तर बघा काय बातमी आहे. शिक्षण सेवक पद आता रद्दच करा. आक्रमक शिक्षण सेवक राज्यातील राज्यस्तरीय राज्यस्तरीय परिषद घेणार. राज्यातील हजारो शि शिक्षक सेवकाच्या व्यथा राज्य सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी आणि अन्यायकारक असलेले शिक्षण सेवक पद रद्द करावे या मागणीसाठी शिक्षण सेवकांची राज्यस्तरीय शिक्षण परिषद घेणार असून या परिषदेला महाराष्ट्र राज्याचे शिक्षणमंत्री दादाजी दादासाहेब भुसे, शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर, द्वितीय विविध शिक्षण तज्ज्ञ आणि लोकप्रतिनिधी यांना निमंत्रित करणार असल्याची माहिती जावेद तांबोळी यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते पुढे म्हणाले की राज्य सरकारने सर्वात मोठे शिक्षक भरती करून सुमारे एकवीस हजारापेक्षा जास्त शिक्षणाची पदे भरून शाळेला आणि विद्यार्थ्यांना शिक्षक दिले. गेली अनेक वर्ष नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या अभियोग्यता धारकांना नोकरी मिळाल्याचा आनंद आहे. मात्र त्याचबरोबर कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याचा प्रश्न देखील. याचे कारण म्हणजे शिक्षण सेवकांना अगदी तुटपुंज्या मानधनावर काम करावे लागत आहे. तीन वर्ष इतका मोठा काळ असलेले शिक्षण सेवक रद्द करावे या मागणीसाठी तर राज्यभर जोर व जोर धरलेला आहे. D Ed, B Ed, T E T शिक्षक पात्रता परीक्षा व सी टी ई टी केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा आणि टी टेट शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी या सर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन स्वतःची गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी पुन्हा तीन वर्ष प्रोबेशन कालावधी लांब लावणे आणि तोही तीन वर्षे हे पुरोगामी प्रगत राज्याला अशोभनीय असं मानलं मत मांडण्यात आलं. शिक्षक आमदार जगन्नाथ अभ्यंकर यांनी नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात शिक्षण पद रद्द करा यावा व्हावं याबद्दल लक्षवेधी मांडली होती. इतर राज्यात शिक्षण थेट नियुक्ती दे देण्यात येतात. केवळ महाराष्ट्र आणि गुजरात या दोनच राज्यात शिक्षण कालावधी असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.